Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
वाल्मिकी आश्रम पिंपरी येथे स्वातंत्र्य_दिन उत्साहात साजरा. पिंपरीमधील वाल्मिकी आश्रम येथे आज उत्साहात साजरा करण्यात आला. शहराध्यक्ष अखिल भारतीय वाल्मिकी समाज शहराध्यक्ष राकेश राजोरिया यांनी महिलांना प्रथम प्राधान्य देऊन काँग्रेस शहर उपाध्यक्ष निर्मला खैरे यांना ध्वजारोहणाचा मान देण्यात आला. मला ध्वजारोहणाचा मान दिल्याबद्दल सर्व भारतीय वाल्मिकी समाजाचे मी आभारी आहे. त्याचबरोबर मला आज पिंपरी चिंचवडमधील आरोग्यसेवेतील झाडू आणि कचरा गोळा करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यासोबत आज ध्वजारोहण केल्यामुळे मी खुश असल्याचं देखील निर्मला खैरे यांनी सांगितलं आहे. यावेळी अखिल शहराध्यक्ष भारतीय वाल्मिकी समाज शहराध्यक्ष राकेश राजोरिया, भारतीय वाल्मिकी समाजाचे पिंपरी चिंचवड माजी अध्यक्ष राजू परदेशी, कार्याध्यक्ष राजू खैरे, अखिल वाल्मिकी संस्थेचे राजेश बडगुजर, सुनील चटोले, शेखर बेलपतर, रणजित टाक, चंदू परचा, सोमनाथ बैत, कुणाल बैत आदी उपस्थित होते.
अ, काय सांगाल एकंदरीत आज अ, सालाबादप्रमाणे आज स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. प्रथमच आपल्या आपण अ, जे अध्यक्ष जे आहेत त्यांनी अ, महिलांना अ, ध्वजारोहण करण्याचा आज सन्मान केला.
हे बघा, पहिल्यांदा मी सांगतो की आपले हे जे स्थान आहे महर्षी वाल्मिकी आश्रम पिंपरी चिंचवड ह्या शहराची आमची वाल्मिकी समाजाची संख्या जवळपास पन्नास हजारपेक्षाही जास्त आहे आणि त्यासाठी हे आमचं सगळ्यांचं शक्तिस्थल आहे. आणि त्या शक्तिस्थळावर आज आमचे अध्यक्ष राकेश राजोरिया यांनी जे निर्णय घेतला आहे ते फार उत्तम आहे. कारण हे गेल्या मला वाटतं आता तो आपला अठ्ठ्याहत्तरवा स्वतंत्रता दिवस आहे, पण आज हे आमच्या वाल्मिकी जे आश्रम आहे ह्याचंसुद्धा सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष ह्याला झालेलं आहे या ठिकाणी. आणि ह्या स्वतंत्रता दिवसाला आज फार महत्त्व आहे, ऐतिहासिक मी मानतो, कारण आज एक महिलांचे हस्ते सौभाग्यवती निर्मला राजू खैरे यांच्या शुभ हस्ते आदरणीय आमचे राकेशजी राजोरिया यांनी त्यांना ध्वजारोहणसाठी निमंत्रित केलं आणि त्यांच्या शुभ हस्ते झालं. तसं महिलांना प्राधान्य, वाल्मिकीजींनीसुद्धा जेव्हा रामानी भगवान राम यांनी सीतेला वनात सोडलं होतं तेव्हा वाल्मिकीजींनी त्यांना आसरा दिला होता. तसं पहिल्यापासूनच वाल्मिकी समाज हे महिलांचा आदर सन्मान हा करतच आहे आणि आज परत आमच्या ह्याच्या माध्यमातून ते वाढलं आहे. आणि आज अठ्ठ्याहत्तरवा जो आपला स्वतंत्रता दिवस आहे त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडची शह शहराची कमिटी, महाराष्ट्र प्रदेशची कमिटी सर्व बघा आता सगळ्यांनी उत्साहामध्ये आहे. आणि हे उत्साह फक्त इथंच नाही, महर्षी वाल्मिकी चौक अशोकनगर पिंपरीच्या तिथं पण त्या चांगल्या पद्धतीने तिथं पण ध्वजारोहण करण्यात आलं, इथंही करण्यात आलं. तर हे सगळी आनंदी आहे. फक्त इथं आज तुम्हाला सांगू का, ह्या देशाच्या प्रत्येक कामामध्ये किंवा कोणत्याही असो, धार्मिक असो, सांस्कृतिक असो, वाल्मिकी समाजाने सदैव साथ दिलेलं आहे. आणि आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये पण महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपण राहतो, चांगल्या पद्धतीनं एकोपाने आणि जास्त व्यवस्थितपणे काय राहील. आज आमच्या शेजारी बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका नामवंत महानगरपालिका आहे, त्याच्यामध्ये बहुसंख्येने निवडून आलेले व्हाईस चेअरमनपदी अनिलजी लखनसारखे आमच्याकडे हिरे आहे, माजी नगरसेवक धनराज बेडदा आहे, गीता मंचरकर आहे, अरुण टाक आहे, असं सगळे बरे बरे चांगले चांगले लोकांना आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये उत केलं. त्यामुळे हे प्रवास चालला. आज आता हे निर्मलाजी खैरे ह्यांचं पण ते प्रवास आहे. मग हे चांगलं हर प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचे मुलं डॉक्टर, इंजिनियर, परत नेते, राजकीय क्षेत्र, आर्थिकमध्ये सगळीकडे हे वाढत आहे. असंच वाढत राहावं. आणि हे देश हे फक्त आपलं नाही, आज जसं आपण नाही का स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय, देशाची उन्नती कशी होईल हे देशाची उन्नतीमध्ये हातभार लावल्याचं काम आहे. ह्या निमित्ताने मी तुम्हाला पण तुमच्या चॅनलला पण ह्या शुभेच्छा देतो, देशवासियांना शुभेच्छा देतो. आणि अजून काय तुमचं असेल तर ते बघा, सांगू.
आज जर आपण बघितलं तर स्वातंत्र्य दिनानिमित्त वाल्मिकींची संख्या जर बघितली तर भरपूर आहे, मात्र राजकीय अ, संख्या जर बघितली तर खूप कमी प्रमाणात आहे. तर अशा राजकीय पटलावरती येण्यासाठी आपण जनतेला, आपल्या समाजाला काय आवाहन कराल?
बघा, राजकीय पटलावर येण्यासाठी बघा, आमचे सरदार बुटा सिंग वाल्मिकी समाजाचे होते, देशाचे गृहमंत्री झाले, पंतप्रधानानंतर जे सेकंड नंबर असतो तो पद असतो, बरोबर का नाही? बुटा सिंग झाले, मांगीलाल आर्य झाले, बरेच लोक आहे. वसंत चव्हाण, आता तुम्ही महाराष्ट्राचे जर सांगत असाल तर वस खासदार वसंत चव्हाण हे मंत्री होते. वाटचाल चालूच आहे, उभरतं नेतृत्व आता हे हळूहळू यायला लागले अजूनही जास्त. आता बघा इथं पिंपरी चिंचवडमध्ये मी तुम्हाला सांगितलं, पुण्यामध्ये पण तुम्ही पाहिलं तर बरेच सभापती झालेले आहे, शे बरेच पदावर गेलेले आहे. त्यामुळे हे त्याच्यातही वाढ आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये पण आमचे चार ते पाच नगरसेवक सहज जाणार, यंदा आमचा पूर्ण विश्वास आहे वाल्मिकी समाजाचा. त्यासाठी आमचा प्रयत्नही चालू आहे, गाठी भेटी लोकांचे ते चर्चा चालू आहे. चार पाच जे आमचे आहे ना लोक आम्ही उभे करणार आहे यावेळेस, हे असा प्रयत्न चालू आहे.
नमस्कार, मी निर्मला राजू खैरे, पिंपरी चिंचवड शहर काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी माझी निवड झाली आहे. तर आज प्रथमच मी वाल्मिकी आश्रममध्ये माझ्या ह्या साफसफाईच्या कामातल्या महिला भगिनींना घेऊन मी ध्वजारोहण केलं. तर भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. या आल वाल्मिकी आश्रममध्ये मला बोलवून माझ्या हस्ते ध्वजारोहण केल्याबद्दल आयोजकांचा पण मी आभार मानते व सर्व देशवासियांना व पिंपरी चिंचवडमधील नागरिकांना शुभेच्छा देते व माझ्या भगिनी माझ्यासाठी इथं येऊन थांबल्या त्याबद्दल त्यांचाही आभार मानते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.